माजी आयुक्त अनिल पवार यांच्यावरील ED कारवाईनंतर आता त्यांचं कमिशन रेट कार्ड हे समोर आलेलं आहे. प्रति चौरस फूट 20 ते 25 रुपये, तर नगर रचना उपसंचालक यांनी 10 रुपये प्रति चौरस फूट कमिशन आकारल्याचंही ईडीच्या तपासात समोर आलंय. अनिल पवार आणि इतरांविरोधात 29 जुलै रोजी मोठी कारवाई करण्यात आली आहे. मनी लॉन्ड्रिंग प्रतिबंधक कायदा अंतर्गत मुंबई, पुणे, नाशिक आणि सातारा या ठिकाणी 12 ठिकाणी छापे टाकण्यात आले आणि या कारवाईमध्ये तब्बल 1.33 कोटी रुपयांची रोख रक्कम, अनेक मालमत्तांची कागदपत्र, बँक डिपॉझिट स्लिप्स आणि डिजिटल डिव्हायसेस देखील जप्त करण्यात आलेले आहेत. या संदर्भात ईडीचा छापा पडलेल्या माजी आयुक्त पवारांच्या शासकीय निवासस्थानातून आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी मनोज satvi यांनी.
Vasai-Virar महानगरपालिकेचे माजी आयुक्त अनिल कुमार पवार यांच्या या शासकीय निवासस्थानावर ईडीने कारवाई केली होती. 29 जुलै रोजी ईडीने छापा टाकला होता. या वसई पश्चिमेच्या शासकीय निवासस्थानासोबतच नाशिक, पुणे, सातारा आणि मुंबई अशा एकूण 12 ठिकाणी छापेमारी केली होती आणि त्यामध्ये 1 कोटी 33 लाख रुपयांची जी रोकड आहे ती जप्त करण्यात आली होती. आणि ईडीच्या तपासामध्ये आता धक्कादायक खुलासा झालेला आहे की अनिल कुमार पवार हे बांधकाम व्यवसायाकडून प्रति चौरस फूट 20 ते 25 रुपये घेत होते आणि जे नगररचना उपसंचालक YS Reddy होते ते त्यांचे प्रति चौरस फूट 10 रुपये असे रेट कार्ड ठरलेले होते. Vasai-Virar शहरामध्ये मोठ्या प्रमाणात जे इमारतींचं बांधकाम होत होतं, या बांधकामामागे मोठ्या प्रमाणात ही रक्कम उकळली जात होती. विशेष म्हणजे हे लीगल जे बांधकाम आहे त्याच्याकडून हे पैसे हा त्याच्यासाठी हा रेट कार्ड होता. मात्र अनधिकृत बांधकाम असेल किंवा इतर जे मोठं बांधकाम असेल त्यांच्याकडून याच्यापेक्षा जास्त हा रेट कार्ड असल्याचं समोर आलेलं आहे. ईडीच्या तपासामध्ये ही जी धक्कादायक माहिती आली आहे त्यावरून आपल्याला अंदाज येईल की महापालिका आयुक्त आणि जे त्यांचे इतर नगररचना उपसंचालक असतील किंवा इतर जे कोणी याच्याशी संबंधित असतील यांचा भ्रष्टाचार किती मोठा आहे, त्याची व्याप्ती किती मोठी आहे ह्याचा आपण अंदाज करू शकतो. NDTV मराठीसाठी महेश गोविलसह मनोज satvi, वसई.